नमस्कार. मुंबईच्या घाटकोपर पूर्व येथील कामराजनगर येथे वॉर्ड क्रमांक 133 महायुतीच्या उमेदवार कुमारी निर्मिती बिभीषण कानडे यांच्या जाहीर सभेला शिवसेनेचे माजी आमदार शहाजी बापू पाटील या ठिकाणी उपस्थित होते.
एकनाथ शिंदे साहेब आगे बढ़ो! शहाजी पाटील साहेब आगे बढ़ो! छत्रपती शिवाजी महाराज की! परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा!
आणि या ठिकाणी मी एवढंच सांगेल, कोणाला पाठिंबा दाखवायला आले, कानडे सरांची उतराई करायला आले. या ठिकाणी परदेशातून तीन मुलं खास मतदान करण्यासाठी याच्यात
महाराष्ट्र राज्याचं अध्यक्षपद दिलं आहे. त्यांच्यावर आता जी जिल्हा परिषद निवडणूक झाली, त्यांना तीन विभागाची जबाबदारी दिली होती, सोनपेठ, पाथरी आणि मानवत. 15 वर्ष राष्ट्रवादीची सत्ता असणारे सोनपेठ आणि 35 वर्ष राज्य असणारे पाथरी, जिथे शिवसेना आपलं काँग्रेस आणि राष्ट्रवादीची एकमेव सत्ता होती, ती उचलून त्यांनी आपली शिवसेना तिथे आणली. ते आपले सईदभाई खान हे पण आपल्यामध्ये आहेत, त्यांचाही सत्कार माननीय परमेश्वर कदम साहेब करतील.
शिंदे साहेब आहे, थांबा. काय झालं खूप त्याचा गुवाहाटीला गेल्यावर त्या प्रकाश चुंबळे, अमित जाधव यांच्या घरावर दगडं बिगडं मारली, जरा पोस्टर जाळली. ते आलं टीव्हीला. आमदार जरा काळजीत पडला, आपापल्या घराकडे फोन करायला. हे काय रात्री फोन केला त्याला, म्हणलं आमच्या घरी कोण येते म्हणलं, ते तर मला माहित आहे, कोण बी आला तरी मुक्तच बायकून कापला असतात, असली आमची बायको. दुपारी सहज फोन लावला, बायकोला लावला, ती झोपली असेल म्हणजे ही उचललं ना आता, म्हणजे दोस्ताला लावला. रफिक माझा एक जिवलग दोस्त आहे, आता मी ती सगळं बघतो, मी काय बघत नाही. त्याला फोन लावला, हॅलो रफिक, कुठं आहे तुम्ही? काय येते, कुठे गेलाय, मी कुठं आहे, रडायला लागली इकडं सगळी माणसं पोरं काळजीत पडले ती. आम्ही सध्या गुवाहाटीत आहे. काय झाडी, काय डॉलर, काय हॉटेल, सगळे काय ओके आहे. परमेश्वर कदमांचं नेतृत्व ओके आहे. निर्मिती आमची नगरसेवक जुळलं तर महापौर ओके आहे.
काल एका मित्राच्या मुलीला या ठिकाणी तिकीट देण्यात आलेलं आहे. कुमारी निर्मिती कानडे यांना नवीन तिकीट देण्यात आलेलं आहे, त्याबद्दल आपण काय सांगता?
राजकारण राजकारण हे अतिशय वेगळ्या वळणावर सध्या असताना वैभवशाली मुंबईचं नगरसेवक पद हे स्वतःच्या धर्मपत्नीला, मुलीला 100% मिळत असताना, एकनाथ शिंदे साहेबांचा आग्रह असताना स्वतःच्या मित्राच्या मुलीला त्यांनी उमेदवारी देणं हा महाराष्ट्राच्या राजकारणातला माझ्या 47 वर्षातला पहिला अनुभव आहे. आणि म्हणून मी मनापासून परमेश्वर कदमांचं अभिनंदन करतो, धन्यवाद देतो. असे आमचे शिवसैनिक शिंदे साहेबांसाठी त्यागानं लढणारे, झगडणारे आहेत, म्हणून शिवसेनेचा भगवा झेंडा सदैव चंद्र सूर्य असे फडकत राहील, एवढं माझं मत.
काय सांगाल, आज या ठिकाणी वेळ कमी आहे, 15 तारीख जवळ येत आहे, त्याचप्रमाणे सकाळी रॅली झाली, मोठ्या प्रमाणात सभा झाल्या, त्याचप्रमाणे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे काल या ठिकाणी येऊन गेले, आपण काय शुभेच्छा द्याल?
मी आपल्या ज्या प्रभाग क्रमांक 133च्या लाडक्या नगरसेविका, 100% नगरसेविका होणार या आपल्या निर्मितीताई कानडे यांचा विजय हा घोषित केला आहे. कारण आपण पाहिलं की या सभांना अतिशय प्रचंड गर्दी होत आहे. सन्माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी जे आमचं काम केलेलं आहे, माता रमाबाई आंबेडकर नगर कामराजनगरच्या 16,575 घरांचं या आजपर्यंत कुठल्याच नेत्याने केलं नव्हतं, ते काम मंजूर केलं आणि ते आमच्या गळ्यातील ताईत झालेलं आहे. आमच्या सर्व रहिवाशांची ते 20 वर्षापासूनचे जे स्वप्न होतं ते कधीच होऊ शकलं नसतं, ते एकनाथ शिंदे साहेबांनी केलं आणि त्यासाठी सर्व लोकांनी जी मेहनत केली तेच सर्व लोक आज निर्मितीताईसाठी देखील मेहनत करतात. आपल्या कामराज आणि रमाबाईनगरमधील सर्व लोकांची इच्छा आहे की निर्मितीताई जिंकली पाहिजे. निर्मितीताई जिंकली म्हणजे आमचा SRA प्रकल्प जिंकला, आमच्या सर्वांच्या हक्काचा घराचा प्रकल्प जिंकला. एकनाथ शिंदे साहेबांच्या वर आमचं जे प्रेम आहे ते आम्हाला दाखवून देण्याची संधी या निर्मितीताईच्या इलेक्शनमुळे आम्हाला मिळालेली आहे. आमचे सर्व नागरिक हे धनुष्यबाणाचं बटन दाबून एकनाथ शिंदे साहेबांना दाखवून देणार आहे की संपूर्ण रमाबाई आंबेडकर नगर आणि कामराजनगर एकनाथ शिंदे साहेबांवर प्रेम करत.
निर्मितीताई काय सांगाल, आज आपण पाहत आहात की कदम साहेबांचा आवाज देखील या ठिकाणी गेला, खरोखरच एक स्वतःच्या परिवाराला नच जमावता आपल्याला तिकीट दिला, आपण काय सांगाल?
खरं तर मला इथे खूप आनंद होतोय की एवढी जनता माझ्यासोबत आहे, परमेश्वर कदम साहेबांमुळे एवढी जनता माझ्यासोबत आहे, त्याच्यासाठी मी खरंच साहेबांना खूप धन्यवाद देते. आणि तुम्ही जसं म्हणताय साहेबांचा आवाज जरी म्हणजे गेलाय तरीसुद्धा त्यांनी अजूनपर्यंत माझी साथ सोडलेली नाही आहे आणि अशीच साथ साहेब मला पुढे पण देतील अशी मी खरंच मला हा विश्वास आहे. आणि साहेबांनी फक्त उमेदवारी दिली आहे, उमेदवारीसोबत मला जी साथ पण दिली आहे. साहेब बोलू शकले असते की मी उमेदवारी दिली आहे, तू तुझं लढ, पण ते आतापर्यंत अजूनही माझ्यासोबत आहेत, याचा मला खरंच खूप आनंद आहे. आणि साहेब जसं इलेक्शन चालू म्हणजे जो पिरियड चालू आहे, आतापर्यंत ते घरी गेलेले नाहीत, स्वतःच्या परिवाराला भेटलेले नाही आहेत. ते 24 तास माझ्या प्रचारासाठी देतात. मला खरंच या गोष्टीचा खूप आनंद आहे आणि या गोष्टीचं मी ऋण कधी फेडू शकणार नाही आहे.
शहाजी पाटील साहब आगे बढ़ो! शहाजी पाटील साहब आगे बढ़ो! धन्यवाद.